मंडळाचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि मंडळाचे संस्थापक अध्यक्ष गणेश घुले पाटील यांच्या शुभहस्ते या ठिकाणी चिखले साहेबांचा सन्मान होत आहे. गणपती शाल आणि प्रतिमा देऊन या ठिकाणी साहेबांना सन्मानित करत आहोत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. लाईटवाले आपल्याला विनंती आहे, प्रेक्षकांना लाईट लाल लाईटमुळे काही कुस्ती दिसत नाहीये. कोणतरी एक लाईट जरा बंद करून बघा, लांब कुस्ती दिसत नाहीये. धन्यवाद चिखले साहेब. छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांचं आणि कुस्ती प्रेमींचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आजच जोश, आज मर्द मावळा गडी कुस्तीमध्ये खेळतोय आणि जिंकल्यावरती उड्या मारून आपला आवाज दाखवत आहे. अमोल वालगुडे विजय झालेल्या कुस्तीमध्ये, त्याचं हार्दिक स्वागत. दोघांनाही बक्षीस घेण्यासाठी समोर व्यासपीठावर जायचंय. दुसरी कुस्ती या ठिकाणी चाललेली आहे. पैलवान आपली कुस्ती दाखवा. हाच तो खेळ आणि हीच आपली अस्मिता. महाराष्ट्रामध्ये होणारी ही कुस्ती, आपल्या मातीची इमान राहणारी कुस्ती म्हणजे आपल्या सर्व महाराष्ट्राच्या प्रेमामध्ये आपण कुस्तीमध्ये खेळतोय. हा खेळ म्हणजे नुसता बघण्याचा खेळ नव्हे. या खेळामध्ये.